नमस्कार, इंग्रजीशिकुया या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आणि इंग्रजी शिकण्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या सर मोअर इन्क्लुसिव्ह या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. आणि आज तुम्ही या व्हिडिओमधून जे काही नवीन शब्द शिकले आहेत त्यापैकी किमान पाच शब्दांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. यातूनही तुमचा शब्दांचा चांगल्या प्रकारे सराव होऊ शकतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Nation wide, N A T I O N W I D E, nation wide म्हणजे संपूर्ण देशभरातील. या शब्दाची ट्रिक पाहूया. या शब्दामध्ये दोन शब्दांचे अर्थ आहेत, नेशन आणि वाईड. तर सुरुवातीला आपण नेशन शब्दाचा अर्थ पाहूया. नेशन म्हणजे देश आणि वाईड म्हणजे मोठं. तर या दोन्ही शब्दाचा मिळून एक अर्थ होतो संपूर्ण देशभरातील. अशा प्रकारे आपण नेशन वाईड हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द richer by the Bihar experience म्हणजे बिहारच्या अनुभवामुळे अधिक समृद्ध. रिचर म्हणजे श्रीमंत किंवा समृद्ध आणि एक्सपिरियन्स म्हणजे अनुभव. पुढचा शब्द concern, C O N C E R N, concern म्हणजे चिंता किंवा काळजी. या शब्दाची ट्रिक पाहूया. आपण जर एखादी एक्झाम दिली जशी U P S C, M P S C, तर आपण त्या रिझल्टची आतुरतेने वाट पाहतो की माझा रिझल्ट कसा येईल, चांगला येईल की वाईट येईल, अशी आपल्याला सतत काळजी वाटत असते. अशा प्रकारे कन्सर्न हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द announced, A double N O U N C E D, announced म्हणजे जाहीर केले. शाळेमध्ये एखादी सूचना जर सर्व विद्यार्थ्यांना द्यायची असेल तर ती एकदाच जेव्हा आपण परिपाठाला उभे असतो तेव्हा आपल्याला दिली जाते, म्हणजे ती जाहीर केली जाते. अशा प्रकारे आपण अनाऊन्स्ड हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन म्हणजे विशेष व्यापक पुनरावलोकन. स्पेशल म्हणजे विशेष आणि इंटेन्सिव्ह रिव्हिजन म्हणजे एखादी गोष्ट पुन्हा नव्याने करणे म्हणजेच पुनरावलोकन करणे. पुढचा शब्द electoral rolls, E L E C T O R A L, electoral, R O double L S, rolls, electoral rolls म्हणजे मतदार याद्या. या शब्दाची ट्रिक पाहूया. जेव्हा मतदान असते त्या अगोदर त्याच्या याद्या म्हणजेच त्या यादीमध्ये ज्यांना मतदानाचा अधिकार असतो त्यांचे नावे दिलेली असतात, तेच मतदान करू शकतात. अशा प्रकारे आपण इलेक्टोरल रोल्स हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द Carried out, C A double R I E D carried, O U T out. Carried out म्हणजे राबवले जाणार किंवा पार पडणार. या शब्दाची ट्रिक पाहूया. आपल्याला जर एखाद्या व्यक्तीने एखादं काम करायला सांगितलं आणि ते आपण काम पूर्ण केलं म्हणजे ते काम आपण पार पाडलं असं आपण म्हणू शकतो. तर अशा प्रकारे आपण कॅरीड आउट हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द union territory. U N I O N union, T E double R I T O R Y territory. Union territory म्हणजे केंद्रशासित प्रदेश. या शब्दाची ट्रिक पाहूया. युनियन टेरिटरी हा असा भाग असतो जे राज्य सरकार न चालवता तो केंद्र सरकार चालवतात. अशा प्रकारे आपण युनियन टेरिटरी हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द apparent, A double P A R E N T. Apparent म्हणजे स्पष्ट किंवा उघड. या शब्दाची ट्रिक पाहूया. एखाद्या व्यक्तीने जर एखादी गोष्ट लपून ठेवण्याचा कितीही प्रयत्न केला तरी ती गोष्ट खरी असेल तर ती लगेच उघड होते, स्पष्ट होते. अशा प्रकारे आपण अपेरंट हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द paid attention. P A I D paid, A double T E N T I O N attention. Paid attention म्हणजे लक्ष दिले. या शब्दाची ट्रिक पाहूया. आपले आई वडील कितीही कामामध्ये व्यस्त असले तरीही आपल्यावर त्यांचं लक्ष नेहमी असतंच. अशा प्रकारे आपण पेड अटेन्शन हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द लर्न फ्रॉम एक्सपिरियन्स म्हणजे अनुभवातून शिकले. या शब्दाची ट्रिक पाहूया. पहा, आपण नेहमी म्हणतो की चुकांमधूनच आपण शिकतो, तर ते सत्य आहे. जसं पहा, एकदा आपण चूक केली तर ती चूक आपण परत करत नाही. तसं आपण लर्न फ्रॉम एक्सपिरियन्स हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द पाहूया. Exercise. E X E R C I S E. Exercise म्हणजे प्रक्रिया किंवा उपक्रम. शाळेमध्ये आपल्याला सायन्स विषय असतो, त्यामध्ये आपल्याला शिक्षक काही प्रयोग करायला सांगतात, म्हणजे प्रक्रिया करायला सांगतात. तर अशा प्रकारे एक्सरसाइज हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द scheduled. S C H E D U L E D. Scheduled म्हणजे नियोजित. या शब्दाची ट्रिक पाहूया. एखादं काम करण्यासाठी आपण एक वेळ ठरवतो, ती वेळ ठरवणे म्हणजे त्या कामाचं नियोजन या वेळेला करायचं ठरवणे म्हणजे शेड्यूल करणे. अशा प्रकारे आपण शेड्यूल हा शब्द लक्षात ठेवू शकतो. आणि बरेच जण शेड्यूल या शब्दाचा उच्चार स्केड्यूल असाही करतात, तर ते दोन्हीही उच्चार बरोबर आहेत. कोणताही उच्चार केला तरी काही हरकत नाही. पुढचा शब्द बूथ लेव्हल ऑफिसर्स म्हणजे मतदान केंद्र पातळीवरील अधिकारी. मतदान काळामध्ये मतदानावर नियंत्रण ठेवण्यासाठी ते मतदान बोगस होऊ नये म्हणून एक अधिकारी नेमलेला असतो. तो प्रत्येक सेंटरवर लक्ष ठेवत असतो. तो अधिकारी हा बी एल ओ असतो. म्हणजेच बूथ लेव्हल ऑफिसर हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द households. H O U S E H O L D S. Households म्हणजे कुटुंबे किंवा घरटी.
या शब्दाची ट्रिक पाहूया. आपल्या घरामध्ये आपले आई वडील, भाऊ बहीण हे आपले कुटुंब म्हणजेच नातेवाईक असतात. ह्या सर्वांना एकत्र ठेवण्याचं काम आपलं घर करतं. अशा प्रकारे आपण हाऊसहोल्ड्स हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द submission, S U B M I double S I O N. Submission म्हणजे सादरीकरण किंवा सादर करणे. या शब्दाची ट्रिक पाहूया. आपल्याला जर आपल्या वर्ग शिक्षकांनी एखादा प्रोजेक्ट करायला सांगितला आणि तो आपण पूर्ण केला तर आपण ते पूर्ण झाल्यानंतर आपल्या वर्ग शिक्षकांकडे देणे म्हणजेच ते सादर करणे असं आपण म्हणू शकतो. अशा प्रकारे सबमिशन हा शब्द लक्षात ठेवता येतो. पुढचा शब्द ड्राफ्ट इलेक्टोरल रोल्स म्हणजे प्राथमिक मतदार याद्या. या शब्दाची ट्रिक पाहूया. इलेक्टोरल रोल्स या शब्दाचा अर्थ आणि ट्रिक आपण वर पाहिलेली आहे. तर येथे ड्राफ्ट या शब्दाचा अर्थ कच्ची माहिती म्हणजेच प्राथमिक माहिती असा होतो. मतदान होण्या अगोदर काही याद्या दिल्या जातात, त्यामध्ये बऱ्याच जणांची नावे नसतात, तर त्या याद्या ह्या कच्च्या असतात असं आपण म्हणू शकतो. अशा प्रकारे ड्राफ्ट इलेक्टोरल रोल्स हा शब्द लक्षात ठेवता येतो. पुढचा शब्द counts, C O U N T S. Counts म्हणजे मुद्दे किंवा बाबी. या शब्दाची ट्रिक पाहूया. आपण पुस्तक वाचत असताना आपल्याला ज्या गोष्टी खूप महत्त्वाच्या वाटतात त्या आपण एक हायलाईट करून किंवा अंडरलाईन करून ठेवतो, म्हणजेच त्या महत्त्वाचे मुद्दे असतात म्हणून त्याला आपण काउंट्स म्हणतो. अशा प्रकारे हा शब्द आपण लक्षात ठेवतो. पुढचा शब्द inclusive, I N C L U S I V E. Inclusive म्हणजे सर्वसमावेशक किंवा समावेशक. इन म्हणजे आत आणि क्लुसिव्ह म्हणजे सर्वांचा समावेश करणे. सरकारची जर एखादी बँकिंग स्कीम असेल किंवा दुसरी कुठली तरी स्कीम असेल त्यामध्ये सर्व लोकांना समावेश देणे म्हणजेच इन्क्लुसिव्ह करणे असं आपण म्हणू शकतो. अशा प्रकारे इन्क्लुसिव्ह हा शब्द लक्षात ठेवता येतो. पुढचा शब्द redesigned, R E D E S I G N E D. Redesigned म्हणजे नव्याने रचलेले किंवा पुनर्रचित. या शब्दाची ट्रिक पाहूया. रिडिझाईन्ड या शब्दामध्ये दोन शब्द आहेत, एक म्हणजे री आणि दुसरा म्हणजे डिझाईन. रीचा अर्थ पुन्हा असा होतो, डिझाईन म्हणजे मांडणे असा होतो, म्हणजेच नव्याने रचले किंवा पुनर्रचित असा याचा अर्थ होतो. अशा प्रकारे रिडिझाईन हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द electors, E L E C T O R S. Electors म्हणजे मतदार. या शब्दाची ट्रिक पाहूया. जो व्यक्ती आपलं वोट देऊन आपला नेता निवडतो म्हणजे आपला प्रमुख निवडतो तो मतदार म्हणजेच इलेक्टर्स असतो. अशा प्रकारे हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द रिवाइज्ड इलेक्टोरल रोल्स म्हणजे सुधारित मतदार याद्या. या अगोदर आपण ड्राफ्ट इलेक्टोरल रोल्स हा शब्द वर पाहिला आहे.
त्यामध्ये कच्च्या याद्याबद्दल म्हणजेच प्राथमिक याद्याबद्दलचा अर्थ दिला होता. तर येथे रिवाइज्ड इलेक्टोरल रोल्स या शब्दाचा अर्थ सुधारित मतदार याद्या असा होतो. ज्या प्राथमिक याद्या असतात त्यामध्ये काही सुधारणा केल्या असतात, म्हणजे त्यामध्ये काही लोकांचे जे नावं नसतात ते नावं या याद्यांमध्ये दिलेले असतात, म्हणजे या सुधारित मतदार याद्या असतात. या याद्यांवरूनच लोक मतदान करतात. अशा प्रकारे आपण रिवाइज्ड इलेक्टोरल रोल्स हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द prescribed documents. P R E S C R I B E D prescribed, D O C U M E N T S documents. Prescribed documents म्हणजे ठरवलेली कागदपत्रे. या शब्दाची ट्रिक पाहूया. आपला आधार कार्ड, बँक पासबुक, मतदान कार्ड ही ठरवलेली डॉक्युमेंट असतात, म्हणजे ती बदलत नसतात कारण ती सर्वांनाच असतात. अशा प्रकारे आपण प्रिस्क्राइब्ड डॉक्युमेंट्स हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द eligibility. E L I G I B I L I T Y, eligibility म्हणजे पात्रता. या शब्दाची ट्रिक पाहूया. कोणत्याही कामामध्ये, खेळामध्ये सुरुवातीला त्या खेळाडूची किंवा त्या व्यक्तीची चाचणी केली जाते, परीक्षा घेतली जाते. त्यावरूनच ठरवले जाते की तो त्या कामासाठी योग्य आहे की नाही, म्हणजे तो पात्र आहे की नाही. यावरून आपण इलिजिबिलिटी हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द field officer. F I E L D field, O double F I C E R officer. Field officer म्हणजे क्षेत्रीय अधिकारी. या शब्दाची ट्रिक पाहूया. हे अधिकारी असे असतात की ते त्या ठिकाणचं निरीक्षण हे प्रत्यक्ष जाऊन करतात, म्हणून त्यांना क्षेत्रीय अधिकारी असं म्हणतात. अशा प्रकारे आपण फील्ड ऑफिसर हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द difficulties. D I double F I C U L T I E S, difficulties म्हणजे अडचणी. या शब्दाची ट्रिक पाहूया. आपल्याला आयुष्यामध्ये कोणतंही काम करताना काही ना काही अडचण येतेच, म्हणजे काही ना काही त्या कामामध्ये अडथळा येतोच, त्याला आपण डिफिकल्टीज असं म्हणू शकतो. अशा प्रकारे हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द क्लेम्स अँड ऑब्जेक्शन स्टेज म्हणजे दावे व हरकतींचा टप्पा. क्लेम्स म्हणजे दावे करणे आणि ऑब्जेक्शन म्हणजे एखादी गोष्ट चूक आहे की बरोबर आहे हे सांगणे. पुढचा शब्द tracing. T R A C I N G, tracing म्हणजे मागोवा घेणे किंवा शोध घेणे. या शब्दाची ट्रिक पाहूया. एखादी गोष्ट ट्रॅक करणे म्हणजे ती गोष्ट कुठे आहे किंवा कशी आहे याचा शोध घेणे. हा शब्द तुम्ही बरेच वेळेस पत्ता शोधण्याच्या बाबतीमध्ये ऐकलेला असेल. अशा प्रकारे ट्रेसिंग हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द डायरेक्ट ऑर इनडायरेक्ट लिंक म्हणजे थेट किंवा अप्रत्यक्ष संबंध. डायरेक्ट म्हणजे प्रत्यक्ष किंवा थेट आणि इनडायरेक्ट म्हणजे अप्रत्यक्ष. पुढचा शब्द allowed. A double L O W E D, allowed म्हणजे परवानगी दिली.
या शब्दाची ट्रिक पाहूया. आपले आईवडील आपल्याला एखादं काम करण्यासाठी त्यांची अनुमती देतात, म्हणजे ते सांगतात की तू हे काम करू शकतोस, म्हणजेच परवानगी देणे असा याचा अर्थ होतो. अशा प्रकारे अलाउड हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द existing electors. E X I S T I N G existing, E L E C T O R S electors. Existing electors म्हणजे विद्यमान मतदार. पुढचा शब्द essentially, E double S E N T I A double L Y, essentially म्हणजे मुळात किंवा मूलतः. या शब्दाची ट्रिक पाहूया. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीचा शोध घेत असतो तेव्हा ती गोष्ट आपण खूप खोलवरून पाहतो की ही गोष्ट खरी आहे की खोटी आहे, तेव्हा आपण इसेन्शियली हा शब्द वापरतो. अशा प्रकारे हा शब्द लक्षात ठेवता येऊ शकतो. पुढचा शब्द रिमूव्हिंग the कर्ब म्हणजे बंधन काढून टाकणे. रिमूव्हिंग म्हणजे काढून टाकणे आणि कर्ब म्हणजे बंधन. पुढचा शब्द currently reside, C U double R E N T L Y currently, R E S I D E reside. Currently reside म्हणजे सध्या राहतात. करंटली म्हणजे सध्या आणि रिसाइड म्हणजे राहतात. ज्या घरामध्ये सध्या राहतो असे घर म्हणजेच करंटली रिसाइड असं आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द unlike, U N L I K E, unlike म्हणजे विपरीत किंवा उलट. या शब्दाची ट्रिक पाहूया. अनलाईक म्हणजे आपल्याला एखादी गोष्ट न आवडणे म्हणजे ती अनलाईक करणे. अशा प्रकारे अनलाईक शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द nudge, N U D G E, nudge म्हणजे हलके ढकलणे किंवा प्रवृत्त करणे. या शब्दाची ट्रिक पाहूया. जेव्हा आपण आपल्या मित्रासोबत कुठे जातो आणि त्याला जर म्हणायचं असेल की या ठिकाणी आपण जाऊया, थोडं हलक्या हाताने ढकलतो आणि म्हणतो की चल ना. अशा प्रकारे नज हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द accept, A double C E P T, accept म्हणजे स्वीकारणे. या शब्दाची ट्रिक पाहूया. एखादी गोष्ट जेव्हा आपल्याला मान्य असते तेव्हा आपण ती गोष्ट स्वीकारतो किंवा घेतो म्हणजेच ॲक्सेप्ट करतो. अशा प्रकारे हा शब्द लक्षात ठेवता येऊ शकतो. पुढचा शब्द eligible document, E L I G I B L E eligible, D O C U M E N T S documents. Eligible documents म्हणजे पात्र कागदपत्रे. एखाद्या गोष्टीसाठी जे कागदपत्र लागतात ते कागदपत्र त्यासाठी योग्य असणे म्हणजे पात्र असणे. अशा प्रकारे आपण एलिजिबल डॉक्युमेंट हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द फ्रॉम the outset म्हणजे सुरुवातीपासून. फ्रॉम म्हणजे च्यापासून आणि आउटसेट म्हणजे सुरुवात. पुढचा शब्द easier, E A S I E R, easier म्हणजे सोपे किंवा सुलभ.
आपल्याला जी गोष्ट जमते ती आपल्याला सोपी वाटते. अशा प्रकारे इझियर हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द establish links. E S T A B L I S H establish, L I N K S links. Establish links म्हणजे संबंध सिद्ध करणे. इस्टॅब्लिश म्हणजे सिद्ध करणे आणि लिंक्स म्हणजे संबंध. पुढचा शब्द eligibility criterion. E L I G I B I L I T Y eligibility, C R I T E R I O N criterion. Eligibility criterion म्हणजे पात्रतेचा निकष. इलिजिबिलिटी म्हणजे पात्र असणे आणि क्रायटेरियन म्हणजे निकष. निकषचा दुसरा एक अर्थ अटी असाही होतो. सॉफ्टन्ड it's stance म्हणजे आपला दृष्टिकोन मवाळ केला. सॉफ्टन म्हणजे मवाळ करणे आणि स्टान्स म्हणजे दृष्टिकोन. पुढचा शब्द shifts. S H I F T S shifts म्हणजे बदल किंवा परिवर्तन. या शब्दाची ट्रिक पाहूया. एखाद्या गोष्टीमध्ये काही बदल करणे म्हणजे सुधारणा करणे. अशा प्रकारे शिफ्ट्स हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द ॲले the concerns म्हणजे चिंता दूर करणे. ऑल आणि ले हे दोन शब्द वेगळे केल्यानंतर याचा अर्थ सर्व गोष्टी असा होतो. म्हणजेच सर्व गोष्टी दूर करून काळजी न करणे म्हणजेच चिंता दूर करणे असा याचा अर्थ होतो. अशा प्रकारे हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द criticised. C R I T I C I S E D criticised म्हणजे टीका केली. या शब्दाची ट्रिक पाहूया. एखादा व्यक्ती चांगला आहे की वाईट आहे हे सांगणे म्हणजे त्याच्यावर क्रिटिसाइज करणे म्हणजेच टीका करणे. अशा प्रकारे क्रिटिसाइज्ड हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द in haste. I N in H A S T E haste. In haste म्हणजे घाईघाईत. एखादं काम जर आपल्याला ठरवलेल्या वेळेमध्ये पूर्ण करून द्यायचं असेल तर आपण ते काम खूप घाईघाईने करतो, खूप लवकर लवकर करतो, म्हणजेच इन हेस्टमध्ये ते काम आपण पूर्ण करतो. अशा प्रकारे हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द barrier. B A double R I E R barrier म्हणजे अडथळा किंवा अडचण. आपण जर एखादं खूप महत्त्वाचं काम पूर्ण करत असू आणि त्या कामामध्ये जर आपल्याला अडथळे येत असेल किंवा अडचण येत असेल तर आपण म्हणतो की माझ्या कामामध्ये खूप अडथळे येतात, अडचणी येतात. अशा प्रकारे बॅरियर हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द extremely compromised. E X T R E M E L Y extremely, C O M P R O M I S E D compromised. Extremely compromised म्हणजे अत्यंत तडजोडीची किंवा दुर्बल. एक्स्ट्रीमली म्हणजे अत्यंत आणि कॉम्प्रोमाइज्ड म्हणजे तडजोडी किंवा दुर्बल गोष्ट.
पुढचा शब्द opposition. O double P O S I T I O N. Opposition म्हणजे विरोधक किंवा विरोधी पक्ष. या शब्दाची ट्रिक पाहूया. मतदानामध्ये नेहमी दोन व्यक्ती एकमेकांच्या विरुद्ध बाजूनी उभे राहतात, म्हणजेच ते एकमेकांचे विरोधी पक्ष असतात असं आपण म्हणू शकतो. अशा प्रकारे अपोजिशन हा शब्द लक्षात ठेवता येऊ शकतो. पुढचा शब्द understand. U N D E R S T A N D. Understand म्हणजे समजून घेणे. वर्गात सर शिकवत असताना काळजीपूर्वक लक्ष देणे म्हणजेच सर काय शिकवत आहेत हे समजून घेणे. अशा प्रकारे अंडरस्टँड हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द रिवाइज्ड अँड अपडेट म्हणजे सुधारणा व अद्ययावत करणे. रिवाइज म्हणजे सुधारणा आणि अपडेट म्हणजे अद्ययावत. या शब्दाची ट्रिक पाहूया. एखाद्या जुन्या माहितीमध्ये काही बदल करणे म्हणजेच सुधारणा करणे, अपडेट करणे. अशा प्रकारे रिवाइज्ड अँड अपडेट हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द ग्रीव्हन्स रिड्रेसल मेकॅनिझम म्हणजे तक्रार निवारण यंत्रणा. ग्रीव्हन्स म्हणजे तक्रार आणि रिड्रेसल मेकॅनिझम म्हणजे निवारण यंत्रणा. एखाद्या ठिकाणी आपल्या तक्रारीचे निवारण केले जाते म्हणजे आपली तक्रार सोडवली जाते, ती यंत्रणा म्हणजे ग्रीव्हन्स रिड्रेसल मेकॅनिझम असं आपण म्हणू शकतो. अशा प्रकारे हा शब्द लक्षात ठेवता येऊ शकतो. पुढचा शब्द constitutional body. C O N S T I T U T I O N A L, constitutional, B O D Y, body. Constitutional body म्हणजे घटनात्मक संस्था. कॉन्स्टिट्यूशनल म्हणजे संविधान आणि बॉडी म्हणजे संस्था. अशा संस्था ज्या संविधानातून तयार केलेल्या आहेत, उदाहरणार्थ यू पी एस सी. पुढचा शब्द partisan politics. P A R T I S A N, partisan, P O L I T I C S, politics. Partisan politics म्हणजे पक्षीय राजकारण. या शब्दाची ट्रिक पाहूया. असे राजकारण ज्यामध्ये देशाचा विचार न करता फक्त त्या एका पक्षाचा विचार केला जातो, पार्टीचा विचार केला जातो. अशा प्रकारे पार्टिझन पॉलिटिक्स हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द political rhetoric. P O L I T I C A L, political, R H E T O R I C, rhetoric. Political rhetoric म्हणजे राजकीय वक्तृत्व किंवा फोलभाषण. या शब्दाची ट्रिक पाहूया. राजकारणामध्ये बरेच पक्षातील नेते आम्ही निवडून आल्यानंतर हे करू, ते करू, हे सगळं त्यांचं फक्त बोलण्याची भाषा असते, पण प्रत्यक्षामध्ये त्यांच्याकडून ही सर्व कामे होत नाहीत असं आपण म्हणू शकतो. अशा प्रकारे पॉलिटिकल रेटॉरिक हा शब्द लक्षात ठेवता येऊ शकतो. पुढचा शब्द occasion. O double C A S I O N. Occasion म्हणजे संधी किंवा प्रसंग. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही स्पेशल घटना घडते, म्हणजेच विशेष प्रसंग असतो, म्हणजेच ऑकेजन असतं असं आपण म्हणू शकतो. अशा प्रकारे हा शब्द लक्षात ठेवता येऊ शकतो. पुढचा शब्द clarify. C L A R I F Y. Clarify म्हणजे स्पष्ट करणे.
या शब्दाची ट्रिक पाहूया. एखादी गोष्ट खरी आहे की खोटी आहे हे स्पष्ट करणे म्हणजे क्लॅरिफाय करणे असा याचा अर्थ होतो. अशा प्रकारे क्लॅरिफाय हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द transparent procedures. T R A N S P A R E N T transparent, P R O C E D U R E S procedures. Transparent procedures म्हणजे पारदर्शक प्रक्रिया. या शब्दाची ट्रिक पाहूया. सरकार त्यांच्या योजनेबद्दल किती खर्च झाला आहे त्याबद्दल सर्व माहिती सांगणे म्हणजेच पारदर्शक करणे असं आपण म्हणू शकतो. अशा प्रकारे ट्रान्सपरंट प्रोसिजर्स हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. धन्यवाद.